राजीवच्या आणखी 6 संचालकांना औरवाड येथून अटक. औरवाड तालुका शिरोळ येथील राजीव पतसंस्थेच्या 4.5 कोटींच्या संशयित अपहार प्रकरणातील संशयित आरोपी चेअरमन प्रताप आगरे याला बुधवारी अटक केल्यानंतर शुक्रवारी 6 संचालकांना अटक करून जयसिंगपूर येथील जिल्हा सत्र न्यायालयात उभं केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. औरवाड येथील राजीव पतसंस्थेत चेअरमन, सचिव, कॅशियर, सर्व संचालक सराफ यांनी संगनमत करून केलेला आर्थिक अपहार उघडकीस आल्यानं त्यांच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापूर्वी पोलिसांनी 2 संचालक आणि चेअरमनला अटक करण्यात आली होती. संशयित आरोपींनी जिल्हा सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. तो फेटाळून लावण्यात आल्यानं आरोपी आता अटक होऊ लागलेत. अपहारातील संशयित आरोपी संचालक नारायण रावसो गावडे, विजय चंद्रकांत तुग्गे, बापूसो बंडू कोले, भगवान बाबू गोंधळी, अब्दुल रशीद मोहद्दीन चौगुले, चंद्रकांत लक्ष्मण कांबळे हे औरवाड येथे एकत्र येऊन प्लॅन करत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी सापळा रचून उपनिरीक्षक सागर पवार, गोपनीय शोध पथकातील सागर खाडे, संतोष कांबळे, सचिन पुजारी, नागेश केरीपाळे यांनी अटक करून न्यायालयात उभं केलं.